Ahmednagar महानगरपालिकेमध्ये काम करणारे कर्मचारी कामावर हजर असताना मृत्युमुखी पडले किंवा सेवानिवृत्त झाले असून त्यांच्या वारसांना अद्यापपर्यंत महापालिकेमध्ये वारसा हक्काप्रमाणे नोकरी मिळाली नसल्याकारणाने गेली अनेक वर्षांपासून कर्मचाऱ्यांचे वारसदार हे महापालिकेच्या नोकरीकडे आस लावून बसले आहेत. परंतु अद्यापपर्यंत त्यांना नोकरी न मिळाल्याने कर्मचाऱ्यांच्या वारसदारांनी आज खासदार Nilesh Lanke नेतृत्वाखाली आयुक्त यशवंत डांगे यांच्याशी याबाबत चर्चा केली. यावेळी महापालिका कर्मचाऱ्यांबरोबरच राष्ट्रवादी काँग्रेस शहर जिल्हाध्यक्ष अभिषेक कळमकर यांनी देखील कर्मचाऱ्यांना वारसा हक्काने लवकरात लवकर नोकरी मिळावी याची मागणी केली आहे. यावेळी आयुक्त यशवंत डांगे यांनी आपण स्वतः या प्रकरणात लक्ष घालून कर्मचाऱ्यांच्या वारसांना लवकरात लवकर त्यांची नोकरी मिळवून देण्याचा प्रयत्न करू असं आश्वासन खासदार Nilesh Lanke यांना दिलंय.
सफाई कामगारांच्या वारस हक्काच्या बाबत आज या ठिकाणी बैठक पार पडली. 2024 जुलै 2024चा जो शासन निर्णय त्यानुसार कारवाई झाली पाहिजे ही आमची मागणी होती. त्या संदर्भात आयुक्तांनी सांगितलं की आम्हाला शासनाचं मार्गदर्शन आवश्यक आहे. त्या बाबतीत तसा प्रस्तावसुद्धा 1-2 दिवसामध्ये शासनाला पाठवून आम्ही स्वतः पाठपुरावा करून तो शासन निर्णयातला जे यांना जे आवश्यक बाबी त्यांच्याकडून लेखी स्वरूपात लागतात त्या आणण्याचा लवकरात लवकर प्रयत्न करून त्या माझ्या सफाई कामगारांना लवकरात लवकर न्याय मिळेल.
कुठल्याही शहराच्या गावाचं आरोग्य चांगलं ठेवण्यासाठी सफाई कामगारांचं सिंहाचा वाटा असतो. आपल्या शहरामध्ये सफाई कामगार हे मोठ्या हजारोच्या संख्येने आहेत. खरं तर मागच्या 2 महिन्यापूर्वी शासनाचा देखील आदेश आलेला आहे आणि औरंगाबाद खंडपीठाने देखील आदेश जारी करूनही इथल्या महापालिका प्रशासनाने जे आरोग्य संबंधित जे आरोग्य विभागाचे सफाई कामगार आहेत यांच्या वारसाचा हक्क त्याच्यासाठी जो आदेश लागू केला गेला त्याची अंमलबजावणी महानगरपालिका प्रशासनाने केलेली नव्हती. अनेक वेळा इथं आता आजी मावशी बरेच जण आहेत, कुणाच्या घरातले अनेक जण, कुणाचा मुलगा मयत झालाय, कुणाचा नवरा मयत झालाय, त्याच्यामध्ये त्याच्या पाठपुरावा करण्यासाठी अनेक वर्षापासून यांच्या न्याय हक्कासाठी हे सगळेजण लढत होते. अनेक वेळा महापालिकेकडून ज्या वेळेस हे लोक यायचे उडवाउडवीचे उत्तरं त्या ठिकाणी यांना दिले जात होते. खरं तर यांच्या न्याय हक्कासाठी अनेक जण या ठिकाणी पुढाकार यांच्याच वतीने युनियनचा असो किंवा बाकीचे इतर वैयक्तिक पाठपुरावा चालू होता.
आणि खंडपीठाने आदेश जारी केल्यानंतर आता महानगरपालिकेला नेमकी अडचण कुठली होती, तर हे लोक ज्या वेळेस खासदार Nilesh Lanke साहेब त्याचप्रकारे व्यक्तिशः माझ्याकडे त्या ठिकाणी आले, आम्ही आजची वेळ घेऊन आयुक्त आणि सामान्य प्रशासन त्याच्यामध्ये आस्थापना विभाग यांची एक संयुक्तिक बैठक या ठिकाणी लावली. या बैठकीमध्ये सगळ्यांना त्या ठिकाणी आपलं म्हणणं मांडण्यासाठी लंके साहेबांनी हे जे सफाई कामगार आहेत याच्यामध्ये मग गाडे साहेब असतील, साठे साहेब, भालेराव या सगळ्यांनी सगळ्या सफाई कामगारांच्या वतीने त्या ठिकाणी म्हणणं मांडलं. याच्यामध्ये अनेक मुद्दे होते. पाचवा वेतनचा फरक असेल, त्याच्यामध्ये सातवाचा असेल, हे कायम करण्याबाबतचे अनेक मागणी त्या ठिकाणी केलेली आहे. खासदार Nilesh Lanke साहेबांना ज्या वेळेस या बैठक पार पडल्यानंतर त्यांनी प्रशासनाला त्या ठिकाणी निर्देश दिले की आम्हाला लेखी त्याच्यामध्ये आपण देण्यात यावं, महापालिका प्रशासनाला काहीतरी मार्गदर्शन किंवा टिप्पणी ही महाराष्ट्र शासनाकडून मुंबई स्तरावरून पाहिजे आहे. त्याच्यामुळं 2 दिवसाचा कालावधी यांनी या ठिकाणी मागितलेला आहे. याच्यामध्ये आम्ही लेखी या सफाई कामगारांसाठी आज लेखी घेऊन या ठिकाणी जाणार आहोत. हे काम लंके साहेबांच्या माध्यमातून घडत आहे. लंके साहेबांचं या ठिकाणी यांच्या सगळ्यांच्या वतीने अभिनंदन व्यक्त करतो. आणि महापालिकेने जर याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचा हलगर्जीपणा केला, दिरंगाई केली तर याच्यामध्ये आज कमी संख्येने आलेत 100-200 जण, पुढच्या वेळेस आम्ही सगळ्यांना घेऊन या ठिकाणी यांच्या दालन या ठिकाणी कोंडू जर यांनी याचं अंमलबजावणी केली नाही, हे या ठिकाणी स्पष्टपणे या ठिकाणी सांगतो. लवकरात लवकर महापालिकेने याची दखल घ्यावी एवढंच आयुक्त साहेब आणि त्यांचे सगळे खालील अधिकारी असतील यांना परत एकदा विनंती करतो.